निज भक्तांसी म्हणावे जैसे मजसी सुखे तुका ईशे, ऐसीच सुवरदाने देती सुस्मित मुखे तुकाई शे. आता मी मागे बोलतोय आणि तुम्हाला ऐकू येत आहे. आई साहेबांचं एक प्रसन्न दर्शन तुम्हाला होतंय आणि शेजारी आर्य लिहिलेली आहे. तुका इथे आता या आर्याचा अर्थच बघा किती सुंदर आहे की भगवती स्वतः म्हणते भक्तांना काय, निज भक्तांसी म्हणावे जैसे मजसी तुका सुखे तुका ईशे. तुका म्हणजे तुलना करा. पहिल्या ओळीचा अर्थ असा आहे की ती भगवती, ती भवानी म्हणते भक्तांना, हे भक्तांनो तुम्ही माझी तुलना खुशाल कोणाशी करा, ईश म्हणजे भगवंतांशी करा. ईश या शब्दाचा अर्थ इथं भगवान शंकर घेऊयात. माझी तुलना तुम्ही खुशाल मजशी सुखे तुका, तुका म्हणजे तुलना करा, ईशे तुम्हाला तुम्हाला जर माझी तुलना भगवान शंकरांशी करावी करायची असेल तर जरूर करा, कारण भगवान शंकर हे जसे वरदान देण्यासाठी प्रसिद्ध आहेत तशीच वरदानं मी पण देते. चला मग त्याचा उल्लेख पुढच्या ओळीत आहे, ऐसीच सुवरदाने देती सुस्मित मुखे तुकाई शे. ही तुकाई म्हणजे तुळजाभवानी देवी भगवान शंकर जसे वरदान देतात तशी ती सुद्धा वरदानं देते आणि देताना ती द्यावंच लागतं म्हणून देत नाही, तर सुस्मित मुखाने देते. कशी देते? सुस्मित मुखे. आणि किती देते? तर शे म्हणजे शंभर, शेकड्याने. शेवटचा शब्द काय आला? शे. तर बघा याच्यामध्ये पहिल्या ओळीचा शेवट काय? तुका ई शे. आणि दुसऱ्या ओळीचा शेवट काय? तुकाई शे. आलं लक्षात? तर भगवती ही देणारी आहे, तर काय काय देते इथं हा मुद्दा प्रस्थापित होतो. आणि मग इथून पुढे या आर्याचं चिंतन सुरू होतं आणि ते चिंतन मग आता हे त्या त्या आर्यप्रमाणे ते चिंतन आपल्याला या वर्गामध्ये बघायला मिळेल.